थाप मारी ढोलावर. सुंबरानु मांडल या बघा मांडले, सुंबरानु मांडल या बघा मांडले. वनाच्या जाग्याला या बघा जाग्याला, हाक मारी कुणाला या बघा कुणाला. काची लिंगाला या बघा लिंगाला, माया काया देवीला या बघा देवीला. बाळू मामाला या बघा मामाला, साधू balumama या बघा मामाला. राय सीताला या बघा सीताला, देवा चरण वंदून या बघा वंदून. जातो माझ्या वाटला या बघा वाटला, सोडल्या या जाग्याला या बघा जाग्याला. वनायाच्या जाग्याला या बघा जाग्याला, वनायाच्या जाग्याला या बघा जाग्याला. केलं गाईन या बघा गाईन, पोट तीन फुगवून या बघा फुगवून. पाय तीन पसरून या बघा पसरून, पाय तीन पसरून या बघा पसरून. तर मात्र सोडलेल्या जागेला सुरुवात कशी झाली असायला?
वनाच्या जाग्याला गायनं चारी पाय त्यावेळेला ताटवलं, गायनं श्वास कोंडला, गायनं पाठ फुगवलं, गायनं त्यावेळेला मरणाचं स्वांग घेतलं. त्यावेळी देवघरचा कचाचा कावळा गायच्या शिंगावर बसला आणि गायला चोची मारू लागला.
गाईला मात्र चोची लागला होता मारायला. एवढ्याच वेळात मात्र प्रकार कुठला घडला असायला.
सहतर माडीला गंगा स्वरावंतीनं बघितलं, गंगा स्वरावंतीनं तळाकडे बघितलं, तळाच्या जाग्याला गाय मेलेली बघितली. तशी गंगा स्वरावंतीला वाईट वाटलं, करायला गेलो पुण्याने म्हणली झालं पाप. मनाच्या जाग्याला गाय मरून पडली. गंगा स्वरावंतीला वाईट वाटलं. गंगा स्वरावंतीनं धरणीचा पाटा अंगाचा उरुटा केला आणि गंगा स्वरावंती जटापटा तोडत रडत वरडत या सात ताल माडीला निघून चालली त्या जाग्याला.
आणि एवढ्या बघा वेळात या वेळात, एवढ्या बघा टाइमात, एवढ्या बघा वेळात या वेळात, एवढ्या बघा टाइमात. या निघून चालली बघा निघून, चालली बघा निघून या निघून, चालली बघा निघून. जवळ गाई याच्या जवळ, गाई याच्या जवळ या जवळ, गाई याच्या जवळ. गंगा चोरावंती मात्र त्या ठिकाणी निघून चालली असायला.
रडत वरडत आरडत गाईच्या जवळ गेली आणि गायला मेलेली बघून गंगा स्वरावंती आक्रोश करू लागले.
आक्रोश करीत मात्र गंगा चोरावंती त्याच टाइमाला.
आक्रोश लागली करायला. पाप करता म्हणजे गेलो पुण्य करायला, पाप घडलं. गंगा स्वरावंती रडत गाईचं मुंडक आपल्या मांडीवर घेतलं आणि गंगा स्वरावंती लागली होती रडायला. डोळ्यात आसव ह्या गंगा स्वरावंतीचं लागलं गळाय त्यावेळेला.
आणि जसं आसव गळताना गंगा चोरावंतीच गळ्याला आसव मात्र त्या ठिकाणी काय झाला असायला.
गंगा स्वरावंतीच्या डोळ्यातील अश्रू गाईच्या मुखामध्ये दोन चार ठ्यांब पडलं.
आणि
तशी या गंगा स्वरावंती छान पडलं. त्या काळा कपिला गायचं झोंड सोकल्यालं, काळी कपिला गाय
तोंडात जसं मात्र ठ्याम पडल्यानंतर ती तोंडातलं ठ्याम आत गेलं
गायच्या पोटात गेलं.
आणि
गायच्या त्यावेळा गायला वाटली. गाईने विचार केला, ही गंगा स्वरावंती कोण तरी म्हणली या वनाच्या जाग्याला आहे, तिला काहीतरी पापी चंडाळी नाही, चांगली कोणतरी आहे, म्हणून जात दिसना गाय उठली आणि गाईने पदूर गंगा स्वरावंतीच्या पदरावर पाय दिला आणि गायला वाचा फुटली आणि गाय गंगा स्वरावंतीला काय बोलू लागली त्या
होय. गंगा आणि एवढ्या बघा वेळेत गा, एवढ्या बघा टाइमात गा, एवढ्या बघा वेळेत गा, एवढ्या बघा टाइमात गा. गाय उभी बोलत गा, गाय उभी सांगित गा, गंगा चोरावंती लागा, गंगा चोरावंती लागा. तुम्ही कोण हाईस गा, तुम्ही कोण हाईस गा, वनायाच्या जाग्याला गा, वनायाच्या जाग्याला गा. गायने विचार केला, मनाला लागली होती गंगा स्वरावंतीला बोलायला.
गायला वाचा फुटली, गाय बोलू लागली, बाय तू कुणाची कोण आणि आमचा तळ लोटायचं कारण काय?
होय,
त्यावेळी गंगा स्वरावंती बोलू लागली, बायानो तुमच्यासारखीच म्हणली ही मी गाय आहे,
वनातली मात्र वन गाय मात्र तुमच्यासारखी बरे का
राजा दुरिताची मुलगी म्हणले, कधी काळ लग्न करणार नाही बापाला सांगितलं, म्हणून बापाने मला सात वाडी बांधून दिली, या वनाच्या जागेला राहतोय. तो म्हणली काहीतरी तुमचा तळ बघितला आणि पुण्य घडावं म्हणून तुमचा मी तळ लोटला.
पुण्य. आणि म्हणून गंगा स्वरावंती लागली होती गाईला बोलायला. एवढ्याच वेळेत प्रकार कुठला घडला असायला.
काळी कपिला गाय बोलू लागली गंगा स्वरावंतीला, बाहेर तू तळ लोटलास, पण तळ लुटल्यास तू, पण आम्ही म्हणली तीन दिवस कोण तळ लुटतो हे चोर बघायसाठी थांबलूया.
होय, तेव्हा मात्र
तेव्हा म्हणली तू सांगितलंस आम्हाला पटलं, पण म्हणली माझ्या साडेतीनशे गया चरत्या रानाला गेली त्या त्यांना बोलवलं पाहिजे, जे मला तू सांगितलंस तेच त्या गयांना सांग, असे या काळ्या कपिला गायीने सांगितलं.
ते
आणि काळ्या कपिला गायीनं आंबरडा फोडला, तो राजहंस वाऱ्याच्या झोकानं सगळ्या वनामध्ये घुमला आणि साडेतीनशे गयाच्या कानावर जाऊन पडला.
आणि एवढ्या बघा या वेळेत, एवढ्या बघा या टाइमात, आणि वनाच्या बघाया जाग्याला, वनाच्या बघाया जाग्याला, आणि हंबरडा बघाया ऐकून, आणि हंबरडा बघाया ऐकून, आणि साडे तीनचे गाईव, साडे तीनच्या गाईव. या ठिकाणी
गायचा हंबरडा ह्या साडेतीनशे गयांनी ऐकला. गयांनी शिफ्टीची शिफ्ट वशिंड.
शेपटा मात्र वशेंडा मात्र नेले.
कोण गाय म्हणते मी नकानं मारतो, कोण गाय म्हणते मी तिला शिंगानं बोक्सून मारणार. साडेतीनशे गयांनी चारी पाय पोटासंग धरलं आणि साडेतीनशे गया ह्या तळाच्या जाग्याला निघून आल्या.
गया आल्या होत्या तळाच्या जागेला निघून, एवढ्याच मात्र वेळेत लागल्या होत्या. काय बोलायला माहिती आहे का?
गंगा चोरावंतीच्या अंगावर लागल्या त्या धावून जायला. काळी कपिला गाय बोलू लागली साडेतीनशे गयाला, बायानो तिला मारू नका, ती काय म्हणत्या ती पहिल्यांदा ऐकून घ्या.
होय,
त्या वेळेला
म्हणून मात्र लागली होती सांगाय त्याच टायमाला.
त्यावेळी गंगा स्वरावंती साडेतीनशे गयाला सांगू लागली, बायानो तुम्ही जशा वन गया तशी देखील मला वन गाय समजा.
तसेच
म्हणली गायची सेवा काय आणि आईची सेवा काय म्हणली, माझ्या बाने म्हणली सात माडी मला बांधून दिल्या.
दोन तेव्हा मात्र आलोय तुमच्या ठिकाणी वनाच्या जाग्याला बरे का.
सात माडीला राहतोय मी आणि तुमचा ह्यो आकूर बघितला. आकूर बघितलेला म्हणली आकूर लोटायचं, आईबाची सेवा काय आणि गायाची सेवा काय दोन नाही. म्हणून बायानो मी तुमचा आकूर लोटला. माझ्या मनात पाप असलं काय नाही असं गंगा स्वरावंतीनं सांगितलं त्या जाग्याला.
आणि एवढ्या बघा आता वेळेत, एवढ्या बघा आता टायमात, गंगा होती बघा बोलत, गंगा होती बघा सांगित, साडेतीनशे बघा गायला, साडेतीनशे बघा गायला. एवढ्या बघा आता ऐकून, एवढं बघा ऐकून गंगा चोरावंती लागली होती सांगाय त्या ठिकाणाला.
गंगा चोरावंतीनं साडेतीनशे गह्यांना सांगितलं, साडेतीनशे गोष्टी गायांना गोष्ट पटली. कळले कपिला गाय गंगा सोरावंतीला बोलू लागली, बाय ग आता इथून पुढे तू काय आमचा तळ लुटू नको.
म्हणून मात्र सांगितलं होतं गंगा चोरावंतीला गायाने त्याच टायमाला.
बाबा म्हणले तुला एक आम्ही दुःखाचा पहा देतो, ज्यावेळी तुला दुःख पडल त्यावेळी तू दुःखाचा पवा वाजव, तुला काय जे संकट पडल ते आम्ही येऊन निवारण करू, असं या काळ्या कपिले गायनं आणि साडेतीनशे गायाने सांगितलं गंगा चोरावंतीला.
आणि त्यावेळेस आणि सांगितल्याप्रमाणे सुखाचा आणि दुःखाचा पवा मात्र त्या टायमाला.
एवढं सांगितलं आणि साडेतीनशे गाया आपापल्या तर त्या रणाला निघून गेल्या.
एवढ्यात
गंगा सोरावंतीने विचार केला, निघाली परत.
संत संग तुझा घडला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला.
तुझा तुझा गडला
संत संग तुझा घडला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला. सत्याचा न्याय तुझ्या दरबारी असत्याला नाही देवतारा. अन्य पाया खाली दाबला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला मंगरायाव तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला राय तुझ्यावर जीव चढला. साजरी रूप तुझे मनोहर, पाहता नयनी सुख भरपूर. चंदाचा तुझा लागला मंगराय तुझ्यावर जीव चढला. चंद संग तुझा लागला चंद्राय तुझ्यावर जीव चढला. संग संग तुझा घडला मंगराय तुझ्यावर जीव चढला. संग संग तुझा घडला मंगराय तुझ्यावर जीव चढला. रानू मागल तुया रानू मागल, भले माझ्या दिंबाड्या मारता पटोला.